नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी RAVIRAJ DHANDAR आपलं सहर्ष स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आवाज वगैरे नीट येतोय आणि चित्रही व्यवस्थित दिसतंय. Good evening madam, good evening. Okay बघा, ओके बघा, लगतच्या काळात ज्या परीक्षा होणार आहेत त्यामध्ये पोलीस भरती तर आहेच, सोबत सोबत टेटचे जे विद्यार्थी आहेत त्यांची परीक्षा I B P S घेणार आहे. त्यांच्या दृष्टिकोनातून हे शुद्धलेखन अतिशय महत्वाचं आहे. सोबत पोलीस भरतीच्या पोरांना आणि विद्यार्थ्यांना सुद्धा हे लेक्चर अतिशय महत्वाचं आहे. बघा मित्रांनो, आपले दोन जी आर आलेले आहेत, बरोबर. त्यापैकी दुसरा जी आर आला दहा डिसेंबर दहा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी. त्यानंतर मराठी भाषा या दृष्टिकोनातून कुठला जी आर आज पंचवीस पर्यंत आलेला नाहीये. म्हणून आपण भाषा शुद्धीकरण असो का भाषेमधील वर्ण लिहिण्याची पद्धत असो, बरोबर. Shambhu, hi hi Shambhu, hi Shambhu, thank you. Okay, भाषा लिहिण्याची वर्ण लिहिण्याची पद्धत असू द्या का शुद्ध लेखनाचे काही छोटे मोठे नियम असू द्या, यामध्ये दोन हजार बावीस पासून कोणतेही चेंजेस झालेले नाही आहेत. आणि जे झाले ते बऱ्याच लोकांना माहिती नाही, जे झाले ते बऱ्याच लोकांना माहिती नाही आहेत. काही नियम त्यांनी ॲज it is ठेवले. जे सहा नोव्हेंबर दोन हजार नऊ साली पहिला जी आर आलेला तो जी आर आणि आता दहा डिसेंबर दोन हजार बावीस त्या रोजी आलेला जी आर, या दोन जी आर मध्ये थोडे काय ॲज it is ठेवलेत आणि थोडेफार बदल केले, बरोबर. तर ते आपल्याला आज पाहायचे आहेत. तर सर्वप्रथम लेखनाचा नियमाला सुरुवात करताना पहिला नियम, जो नियम आपण अनुस्वाराबद्दल दिला गेला आहे, बरोबर, की नियम क्रमांक पहिला.
नियम क्रमांक पहिला. पहिला नियम अनुस्वाराबद्दल आहे. ज्या अक्षराचा उच्चार नाकातून स्पष्टपणे होतो त्याच अक्षरावर अनुस्वार द्यावा. इतर कुठेही टकटक करण्याची सवय काढून टाका लिहिताना, किंवा प्रश्नांमध्ये सुद्धा विनाकारणचा अनुस्वार दिसला तर तो शब्द चुकीचा ठरवण्यात येईल. ठीक, उदाहरणार्थ आंबा नाकातून येतो, आंबा, तंतू, कंटा, हिंग, हिंग म्हणा किंवा सुंठ, गंमत, करंजी, गुलकंद, गंगा, कुंकू, तंटा, चिंच, उंट, कंकण, निबंध, अलंकार असे शब्दांचे जे अनुस्वार आहेत ते नाकातून येतात. तर ज्यांचा नाकातून उच्चार होईल त्यांनाच अनुस्वार द्यावा. जे स्पष्टोच्चारित अनुस अनुनासिकांबद्दल शीर्षबिंदू द्यावा म्हणजे अनुस्वार द्यावा. अस्पष्ट किंवा ओझरते अनुस्वार काढून टाकण्यात आलेले ते आम्ही पण शिकवलंय ते अस्पष्ट किंवा अनेक वचन बनवण्यासाठी दिले गेलेले अनुस्वार असायचे ते काढून टाकण्यात आलेले आहेत, ते काढून टाकण्यात आलेले आहेत. नियम बघा दुसरा, संस्कृतमधून मराठीत जसेच्या तसे आलेल्या म्हणजे जे तत्सम शब्द आलेले आहेत, विद्यार्थी आहेत त्यांना माहिती आहे की आपल्याकडे दोन प्रकारे शब्द आलेले आहेत, संस्कृत तत्सम आणि तद्भव. ते तत्सम शब्द आलेले आहेत त्या शब्दातील अनुस्वार परसवर्णाने म्हणजे पुढे येणाऱ्या व्यंजनाच्या वर्गातील पंचम वर्गाने, पंचम वर्ग म्हणजे व्यंजन वर्गात आता क चा वर्ग घेतला तर क, ख, क, ख, ग, घ, ग, ग हा अंग, हा झाला पंचम वर्ग. कितवा वर्ग? पंचम वर्ग. पंचम वर्गाने लिहिले तरी चालतील, लिहिण्यास हरकत नाही. कोणते? जे संस्कृतमधून तत्सम आलेले आहेत तसेच्या तसे. ह्यासाठी मित्रांनो आपल्याला तत्सम शब्द कोणते आहेत हे माहिती असणं गरजेचं आहे. त्यासाठी मी स्टोरीज टाकणार आहे पुढे काही दिवसानंतर, युट्यूबवरच टाकणार, काळजी करू नका. आणि ज्यांनी बॅच घेतली आहे त्यांचे पाठांतरच झालेले आहेत, बरोबर. पुढे जाऊ बघा, अंत अनुस्वार ओळखण्याच्या पद्धती मी सांगितल्या आहेत तुम्हाला की अंतचा अनुस्वार कोणाचा, बरोबर. तुम्हाला माहिती आहे की अंतच्या पुढे जो पुढचं अक्षर आहे त, याच्या ओळीमध्ये शेवटचा कोणता येतो? न, म्हणून अंत. गंगा गंगा, कुंज कुंज, तच्या ओळीमध्ये येणारा घंटा घंटा, चंपक चंपक, शंख शंख, चंड चंड, छंद छंद. हे संस्कृतमधून आलेले जे तत्सम शब्द आहेत त्यांना तुमच्या भाषेत जोडाक्षरात लिहिलं तरी चालते, तरी चालते, बरोबर. एवढी मुभा आपल्याला दिलेली आहे, बरोबर. आता बघा, गंधर्व गंधर्व हा खूप वेळा आलेला आहे, त्यालाच म्हणतात परसवर्ण लिखाण. परसवर्ण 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 लिखाण, तर हे बरोबर आहे आणि हे चालतं, बरोबर, हे चालतं. शुद्ध लेखनाच्या नुसार हे बरोबर आहे. तर गरज वाटली दोन्ही शब्द बरोबर आहेत. मराठीत हा बरोबर आहे, हा तत्सम शब्द आहे म्हणून हाही बरोबर. क्लिअर? अखंड अखंड. क्लिअर? आपण वापरताना भले अखंड असा लिहित असू, परंतु असाही लिहिला तरीही चालते, बरोबर का? कारण तो तत्सम शब्द आहे, त्यासाठी आपल्याला तत्सम शब्द माहिती असणं गरजेचं. क्लिअर? शुद्ध शब्द ओळखा, एखाद दुसरा प्रश्न पडतो रे बाबा, त्यामुळे हे लेक्चर सोडू नका. ठीक, पुढे जाऊ, पुढे गेलो. आता बघा, ते आपले अपवादित अनुस्वार बोलतो आपण. काय बोलतो? अपवादित अनुस्वार. कोणाकोणाचे? य, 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 र, य, र नाही, य, ल आणि व, य, ल आणि व यांचे जे अनुस्वार गणले जातात किंवा जे मानले जातात, बरोबर, ते शुद्ध शब्दात येत नाहीत. हे य, र, ल, व, श, स, ह एकूण काय, तर हे जे आहेत सगळेच्या सगळे नऊ, यांना काय म्हणतो आपण? यांना म्हणतो अवर्गीय व्यंजने. अवर्गीय, अवर्गीय व्यंजने, अवर्गीय व्यंजने. अवर्गीय व्यंजनांच्या आधी जर का अनुस्वार आला तर तो परसवर्णात लिहायचा नाही, त्याचं जोडाक्षर करायचं नाही. संयम असा असाही लिहिला सांगितला जातो, बरोबर, त्याला अपवादित अनुस्वार म्हणतात. संयम, संरक्षण, सौ रक्षण, संरक्षण असाही लिहिला जातो, परंतु हा अशुद्ध शब्द आहे, हा अशुद्ध शब्द आहे. पण परसवर्णात लिहायलाच सांगितला तर मग असं, बरोबर, परंतु असं होत नाही. सल्लम, बरोबर, तर सल्लम असाही लिहिला जातो, सम, सम, बरोबर, हे चुकीचं आहे. संवाद तर संवाद, वाद असं लिहिणं चुकीचं आहे, त्यांना चुकीचं ठरवण्यात आले. किंवा सिंह तर सिंह, सिंह असं लिहिणं चुकीचं आहे, हे बरोबर. ठीक आहे, म्हणजे काय तर यर ल व श श स ह, अळ नाही आता, श स स ह यांच्या अगोदर जर एखादा अनुस्वार येत असेल तर त्याला संस्कृत प्रमाणे केवळ शीर्षबिंदू द्यावा, त्याला जोडाक्षर लिखाण किंवा परसवर्ण लिखाण करू नये. क्लिअर? एवढं समजलं? पुढे जाऊ, हे समजून घ्या, मी दोन चार प्रश्न विचारेल बरं. पुढे गेलो. बघा, नामांच्या व सर्वनामांच्या अनेक वचनी सामान्य रूप. जेव्हाही आपण नामाचा आणि सर्वनामाचा अनेक वचन करतो, बरोबर, अनेक वचनी सामान्य रूपावर विभक्ती प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय लावताना किंवा जोडताना, बरोबर. आता उदाहरण समजून घ्या, बरोबर. मूल, मूल हे नाम आहे, याला विभक्ती प्रत्यय जोडायचा आपल्याला स, तर मूलस असं करतो का आपण? नाही. तर याचं पहिले करतो सामान्य. काय करतो? सामान्य रूप. तर मूल शब्दाचं सामान्य रूप होते मुला, मुला, आणि मग त्याला जोडतो विभक्ती प्रत्यय स, बरोबर? किंवा शब्दयोगी अव्यय वर, बरोबर? मुलावर आरोप लागला. अशा वेळी ज्यावेळी एक वचन असते त्यावेळी अनुस्वार येणार नाही. मुलास एकच आहे, घरात एकाच घरात आहे, त्याचा एक आदर नाहीये, बरोबर? एक वचनी, त्यासाठी योगी अव्यय, देशासाठी एकच देश, बरोबर? परंतु वचन करताना या या सामान्य रूपावरती अनुस्वार द्यावा लागतो आणि तो अनुस्वार चालतो, तो शुद्ध लेखनाचा नियम आहे. मुलांस अनेक मुलं आहेत, घरात अनेक घर आहेत, त्यांचा आदरार्थी अनेक वचन, त्यांसाठी आदरार्थी, देशांसाठी अनेक देश. क्लिअर? अशा प्रकारे नामांच्या व सर्वनामांच्या अनेक वचनी सामान्य रूपावर, हे बघा हे अनेक वचनी सामान्य रूप, बरोबर? अनेक वचनी सामान्य रूपावर आपल्याला काय द्यावा लागतो? अनुस्वार द्यावा लागतो. क्लिअर? आणि तो शुद्ध लेखनात नियमानच चालतो, नियमानं चालतो. क्लिअर? या अनेक वचनांसाठी अनुस्वार चालतो. पण जसं मी म्हटलं माझ्या घरी बैल बैल आहेत, हा अनुस्वार चालणार नाही आहे, बरोबर? बैल आहे, बैल आहे, बरोबर? बैल अशाला अस्पष्ट व ओझरता अनुस्वार चालणार नाही, चालणार नाही. क्लिअर? तो अशुद्ध शब्द गृहीत धरण्यात येईल. क्लिअर? पुढे जाऊ. बघा, वरील नियमांव्यतिरिक्त आता काय चालत नाही ते पाहू. जे नियम आपण पाहिले त्यामध्ये काय चालतं, आता काय चालत नाही. लेखनाच्या पूर्वीच्या नियमानुसार जे अनुस्वार आपण देत होतो, म्हणजे आतापर्यंत चालत होते, ते आता देऊ नये, आता देऊ नये. कारण रद्दी म्हणून हे एक रूढी, आता हे रद्दी झालं, रूढी, परंपरा, परंपरा म्हणून किंवा परंपरा म्हणून, परंपरा मागच्यांनी दिलाय म्हणून आम्ही द्यायला लागलो, असा परंपरा. पहाट, पहाट याला उगीच अनुस्वार दिला जातो, असं लिखाण नाही. आता पहाट शब्दावर अनुस्वार द्यायची गरज नाही. केस अनेक वचन म्हणून त्याला केन्स, याचा उच्चार केन्स होतो, हा असा चालणार नाही, त्याचा अनुस्वार चुकीचा, बरोबर? झोप चुकीचा, एकदा चुकीचा, लांकुड चुकीचा, धाव चुकीचा, ना नांगी चुकीचा, काही चुकीचा, काहीला अनुस्वार द्यायची गरजच नाही इत्यादी परंपरेने आपण देत होतो आधी. आता मात्र ते चालणार. एक शुद्ध शब्दांमध्ये जर लांकुड शब्द आला, बरोबर, कोणता शब्द आला?
शुद्ध शब्दांमध्ये जर लांकूड शब्द आला तर तो चालणार नाही, चालणार नाही, बरोबर, चालणार नाही. आता व्युत्पत्तीमुळे काही शब्दांच्या उत्पत्ती स्थानापासूनच त्यांना अनुस्वार देणं सुरू केलं, अनुस्वार देणं सुरू केले होते, बरोबर. परंतु आता ते चालत नाही, आता ते चालत नाही. उदाहरणार्थ नाव, नाव लिहिताना आपण अनुस्वार द्यायचो, काय द्यायचो? अनुस्वार, बरोबर, हे अनुस्वार द्यायचो. एक मिनिट द्या जरा, प्रोग्राम क्लोज झाला. एक मिनिट द्या मला, एक मिनिट द्या, ओके, एक मिनिट द्या. ओके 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 वरील नियमाप्रमाणे आत्ता अनुस्वार देणं गरजेचं राहिलेलं नाही, बरोबर. नियम बघा, रूढीप्रमाणे सांगितलं मी तुम्हाला की रूढी किंवा परंपरा, परंपरा एक लक्षात ठेवा, हा शब्द जर असा आला हा अशुद्ध आहे, अशुद्ध आहे, अशुद्ध आहे, बरोबर. मी आणखी एक लेक्चर घेणार आहे की ज्यामध्ये लिहिण्याच्या पद्धती बदलल्या वर्ण ते पण घेणार. आता व्युत्पत्तीमुळे नाव याचा अनुस्वार द्यायचा नाही, पाच अनुस्वार द्यायचा नाही, आठ नाही घाट डायरेक्ट, गाव, हा बघा हा शब्द खूप वेळा येतो गाव, हा अशुद्ध गृहीत धरण्यात येईल, अशुद्ध. विशेष करून जे गुरुजी लोक I B P S हे ध्यानात ठेवजा रे, I B P S त्यावर प्रश्न विचारतेच विचारते, पोलीस भरतीमध्ये एखादा प्रश्न येऊ शकते, बरोबर. चुकीचे अनुस्वार देणं बंद, बरोबर. गाव, कांटा, काटा नाही काटाच फक्त, की की वर अनुस्वार देत होतो, सावळा, सावळा डायरेक्ट चूक, कोवळा चूक, बरोबर, गहू चूक इत्यादी अनुस्वार देणं बंद झालंय, बरोबर. हे द्यायचे नाही आहेत आपल्याला. व्याकरणिक दृष्ट्या जसं केळी आपण पहिले व्याकरणात द्यायचो तर केळी म्हणायचो, चूक, वासरू चूक, तिने नाही फक्त तिने, घरांत.
बघा, घरांत हा शब्द जर अनेक वचनी असला, अनेक वचनी असला, अनेक वचनी तर बरोबर आहे, हं? तर बरोबर आहे. मात्र एक वचनी असला त्यावर अनुस्वार दिला, एक वचन अनुस्वार दिला तर चुकीचा ठरल्यात येईल. तेव्हा चूक अनुस्वार द्यायचा नाही, यामुळे चूक, यासाठी चूक, अनुस्वार द्यायचाच नाही. बरोबर, अनुस्वार द्यायचा नाही. हे सगळे अनुस्वार चुकीचे आहेत. हे जे आहेत हे आत्ता नियमाने आपल्याला सिद्ध झालेलं आहे. I B P S वाल्यांनी हे ध्यानातच ठेवा. ठीक आहे, नेक्स्ट पुढं थोडक्यात सांगायचे म्हणजे स्पष्ट उच्चारल्या जाणाऱ्या, जाणाऱ्या झालं, स्पष्ट उच्चारल्या जाणाऱ्या अनुनासिकांवर व हे जे स्पष्ट नाकातून येतात त्यावरच अनुस्वार लागेल. बाकी नाम व सर्वनामांचं अनेक वचन करताना त्याच्या सामान्य रूपावर, त्या सामान्य रूपावर येणाऱ्या अनुस्वारांखेरीज म्हणजे शिवाय आता कुठेही अनुस्वार द्यायची गरज नाही, कुठंच द्यायचं नाही. ते फक्त ज्याचा उच्चार नाकातून. आता बघा, तेव्हा, तेव्हा हा शब्द आहे, त्याच्यावर अनुस्वार द्यायची काही गरज आहे का? त्याला आपण मग तेव्हा असं म्हणतो का? नाही म्हणत, बरोबर. म्हणजे याला अनुस्वार द्यायची गरज नाही. स्पष्ट नाकातून ज्याचा उच्चार होईल त्याच्यावरच अनुस्वार. आणि नाम आणि सर्वनाम यांचे जेव्हा अनेक वचन होईल त्याला विभक्तीचा प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय जोडताना त्याचं सामान्य रूप केलं जाईल, त्यावर अनुस्वार दिला जाईल. व्यतिरिक्त कुठंच अनुस्वार द्यायची गरज नाही. बरोबर, समजलं? व्यतिरिक्त अनुस्वार द्यायचे नाहीत. जर दिला असेल तर शब्द अशुद्ध मानावा, अशुद्ध अशुद्ध मानावा मानावा. क्लिअर, समजलं? आता पुढे जाऊ. प्रश्न क्रमांक खालीलपैकी हा शब्द प्रमाण भाषेत योग्य आहे. बघा प्रश्न लक्षात ठेवा, खालीलपैकी कोणता शब्द प्रमाण भाषेनुसार योग्य आहे? उबरठा, उबरंठा, उंबरठा, उंबरटा यापैकी नाही, यापैकी नाही. कोणता शब्द आहे? बरोबर, एक लक्षात ठेवा, I B P S, I B P S ही पोलीस भरती, बरोबर, पोलीस भरती, पोलीस भरती भरती यामध्ये शुद्ध शब्द ओळखा किंवा प्रमाण भाषेनुसार, प्रमाण भाषेनुसार योग्य आहे हा ध्यानात ठेवा. प्रमाण भाषा हे शुद्ध शब्द, बरोबर. उत्तर काय आलं पाहिजे याचं? उबरठा एक, बरोबर आहे का? उबरंठा, वर ध्यानात ठेवायचं कोणावर येतोय ते, बरोबर. शब्द कोणता शुद्ध आहे? उंबरठा, उंबरटा का यापैकी नाही.
यापैकी नाही. तर तुमचं लेट येते, नो प्रॉब्लेम. उबरठा शब्द नसतो, उबरंठा शब्द नसतो, उबरठा शब्द बरोबर, उबरटा उबरटा नसतो. यापैकी नाही, नाही यापैकी आहे. तर कोणता आहे उत्तर? अगदी बरोबर शंभो, बरोबर उत्तर. अनिल सर अगदी करेक्ट, वंजारी मॅडम करेक्ट उत्तर, बरोबर. तर उंबरठा. पुढचा प्रश्न बघा, नीट वाचा आता. I B P S मधून घेतलाय कारण पाच ऑप्शन आहेत, I B P S मध्ये येणारा प्रश्न. प्रारंभिक भाग विक्रीद्वारे भांडवल बाजारात उतरवून भांडवलाची उभारणी करणे आता नवीन राहिलेले नाही, राहिलेले नाही. आता लक्ष कोणावर द्यायचं बघा, अनुस्वारावर आहे. प्रारंभिक एक आणि भांडवल दोन, भांडवलाची तीन, बरोबर. हे तीन शब्द घ्या. प्रारंभ, प्रारंभ रवरच अनुस्वार आहे ना भाऊ, हा एक्स्ट्रा झाला, एक्स्ट्रा झाला म्हणजे हे चुकलं, एक्स्ट्रा झाला. प्रार प्रारंभिक भांडवल बरोबर आहे, भांडवलाचीही बरोबर आहे, बरोबर. आता इथं बघा दुसऱ्या ह्याच्यात प्रारंभिक बरोबर आहे, कारण क च्या आधी येणार विलांटी ही पहिलीच पाहिजे, बरोबर, म्हणजे अगदी बरोबर आहे. क्लिअर. आता बघा, आता बघा भाग विक्रीद्वारे भांडवल बरोबर आहे, भांडवलाची बरोबर आहे, उभारणी बरोबर आहे, करणे बरोबर आहे, आता बरोबर आहे, नवीनची विलांटी ही बरोबर आहे, राहिलेले बरोबर आहे. मग प्रारंभ, आता बघा रंभिक असायला पाहिजे ना, प्रावरण प्राण नाहीये, हे चुकलं. भांडवल बरोबर आहे, भांडवलाची बरोबर आहे, बरोबर. दोन अनुस्वार आणि विलांटी चूक, बरोबर, हे चूक. उभारणी याला अनुस्वारच दिलेला नाहीये. पहिल्या शब्दावर समजते कोणता आहे, उत्तर क्रमांक कोणता असायला पाहिजे रे, बरोबर. शब्द लक्षात घ्या, बरोबर, लक्षात घ्या पटकन. शब्द आहे प्रारंभिक, प्रारंभिक, प्राणरभिक, प्राणरंभिक, प्रारंभिक. उत्तर कोणतं असायला पाहिजे? सोपा प्रश्न आहे पण मोठा दिसतो म्हणून गोंधळून जातो माणूस, गोंधळून जातो. उत्तर क्रमांक, उत्तर क्रमांक नाही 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 शंभो, एक लक्षात घ्या, इथं आणखीन एक गडबड आहे. काय गडबड आहे बघा, थांबा मी तुम्हाला इरेज करून दाखवतो कारण महत्वाचं आहे. काय बघा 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 बघा, या पाचही प्रारंभिक मध्ये काय अडचणी आहेत ते बघा, बरोबर. पाचही प्रारंभिक मध्ये काय अडचणी आहेत ते बघा आधी. पहिला प्रारंभिक आहे, यावर प्रावर अनुस्वार गरज नाहीये, हा चुकला.
दुसरा प्रारंभिक आहे, बरोबर आहे. हा का बरोबर आहे? कारण भीची विलांटीही तपासा, वाक्यात सुधारणा करून वाक्य पुन्हा लिहा म्हणतोय, बरोबर. दुसरं बघा, प्रारंभीची विलांटी ही नाही पाहिजे ना इथं, म्हणून हे चुकीचं आहे, बरोबर. आणि हा अनुस्वार प्रावर आहे, बरोबर, प्रारंभिक पाहिजे ना आपल्याला, बरोबर. तर भीची विलांटी चुकीची आहे. इथं दोघांवर अनुस्वार आहे, हेही चुकीचं आहे. इथं अनुस्वारच नाहीये, म्हणून उत्तर क्रमांक कितीच असायला पाहिजे अनिल सर? उत्तर क्रमांक दोनचं बरोबर आहे. प्रारंभिक शब्द हा वाला बरोबर आहे. बघा अनुस्वार रवरच पाहिजे फक्त, प्रावर नको, प्रावर नको. इथं तर अनुस्वारच नाहीये पाचवर, समजलं? क्लिअर. उत्तर क्रमांक दोनचं बरोबर आहे. सोनवणे मॅडम अगदी बरोबर, अगदी बरोबर. प्रश्न पुढचा, पैकी कोणता शब्द प्रमाण भाषेनुसार योग्य आहे? प्रमाण भाषा म्हणजे शुद्ध, द द आणि एक इथंही लक्षात ठेवजा, मी ध खाली करतो इथं, ध उभी जोडणी आडवी जोडणी रद्द करण्यात आली, शुद्ध, बरोबर. लक्ष द्या पूर्वक, लक्षपूर्वक समजून घ्या, बरोबर. घरांत, तिने, अंत, गहू, यामुळे, नीट समजून घ्या. घरात, घरात एक तुम्हाला क्लू देतो. अरे वा, शंभर उत्तर बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर उत्तर बरोबर. प्रश्न क्रमांक हा एक एकच दिलाय मी त्याला, एक उत्तर अगदी बरोबर, कारण घरात अनेक वचन असू शकतं म्हणून चूक. तिने अनुस्वार स्पष्ट नाहीये, चूक. अंत का बरोबर? कारण मी सांगितलंय हा तत्सम शब्द आहे, हा तत्सम, आणि तत्सम शब्द परसवर्णात, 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 परसवर्णात योग्य मानला गेलेला, योग्य मानलेला गेलेला आहे. उत्तर गहू, गहूवर अनुस्वार येतच नाही, गहू नाकातून होते काही नाही, मग चूक. यामुळे असं म्हणत नाही आपण, फक्त म्हणतो यामुळे, पण चूक. उत्तर क्रमांक उत्तर क्रमांक तीनचं बरोबर आहे, करेक्ट. नेक्स्ट पुढे गेलो, खालीलपैकी कोणता शब्द प्रमाण भाषेनुसार योग्य आहे? या शिरोबिंदू, शिरोबिंदू, शिरोबिंदू. पहा रे बाबा, आता सोपा प्रश्न आहे, आलेला आहे, बरोबर. I B P S वाल्यांना ती समजूनच चला की एक प्रश्न अनुस्वारावर येतोच बाबा, येतोच. कोणताही पेपर पा, एक प्रश्न अनुस्वार आलेला आलेला आहे, आलेला आहेच आहे, बरोबर. एक प्रश्न, ठीक, समजून घ्या, ठीक. चला, तत्सम शब्द, शाबाश, बरोबर बरोबर सोनवणे मॅडम अगदी बरोबर, ठीक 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 ठीक. उत्तर क्रमांक वंजारी मॅडम, वर अनुस्वार कशाला पाहिजे बुवा? शिरोबिंदू म्हणतो का आपण? वंजारी मॅडम, शिरोबिंदू म्हणतो का अश्विनी मॅडम आपण? नाही, बरोबर. आपण शिरोबिंदू म्हणतो, शिरोबिंदू, शिरो बिंदू असं आपण म्हणतो, शिरोनबिंदू असंही म्हणत, बरोबर. शिरोबिंदू असंही म्हणत नाही आणि शिरोबिंदू दू असंही म्हणत नाही. ठीक आहे, तो उत्तर क्रमांक तुमचं एकच बरोबर आहे, बाकी सगळे चूक. शंभो आन्सर करेक्ट, बरोबर, करेक्ट आन्सर. नेक्स्ट, पुढचा प्रश्न, खालीलपैकी हा शब्द शुद्धलेखन दृष्ट्या, शुद्धलेखन दृष्ट्या म्हणा का प्रमाण भाषेनुसार म्हणा, प्रमाण भाषा, प्रमाण भाषा दोघांचे उत्तर तेच ध्यानात घ्यायचे, बरोबर. सवगंडी, उत्तर घ्या, सवगंडी, सवगंडी, पहांट, चेंडूफळी, चेडूनफळी, चेडूनफळी, गुलकंद, कोंवळा. बरोबर आहे बरं, घ्या बरं उत्तर कोणता बरोबर आहे घ्या. सोपे प्रश्न आणि रोजच्या तुमच्या व्यवहारातील प्रश्न. का मी हे प्रश्न घेतले कारण मागचे जे नियम सांगितले ते तुम्हाला समजलं नाही समजलं हे मला पाहायचं आहे. उत्तर येऊ द्या भाऊ. उत्तर क्रमांक Shambhu correct answer. Ashwini madam याचा आन्सर द्या. शंभो चार नाही, हा चार आन्सर बरोबर, चार आन्सर बरोबर. योगेश मोरे सर चार उत्तर बरोबर. एक मोरे साहेब नमस्कार, चार उत्तर. अरे हा गुलकंद एकच शब्द बरोबर वाटतंय. कोंवळा तिचा अनुस्वार बरोबर. सीताराम हनुमान, श्री महालक्ष्मी मॅडम धन्यवाद, बरोबर. उत्तर क्रमांक चार सोनवणे मॅडम अगदी बरोबर. सवगंडी, सवंगडी इथं पाहिजे होता, अचूक. पहाट शब्द चुकीचा आहे कारण अनुस्वार नाहीच पाहिजे इथं. चेंडू फळी नाही, चेंडू फळी पाहिजे, तर चूक चूक चूक. आणि कोवळा तर चूकच आहे. गुलकंद बरोबर, गुलकंद बरोबर उत्तर. ठीक, नेक्स्ट. आता बघा असाही प्रश्न येतो रिकाम्या जागा I B P S साठी आहे, I B P S, I B P S, I B P S वाल्यांसाठी असे प्रश्न आहेत रिकाम्या जागा, बरोबर. बघा साहेबरावांनी दिलेल्या वाक्यात एक रिकामी जागा आहे, त्यात खालीलपैकी योग्य शब्द भरून वाक्य पूर्ण करा. साहेबरावांनी त्यांच्या दोन्ही, इथं ध्यान द्या, दोन्ही रिकामी जागा चांगले शिक्षण दिले. दोन्ही रिकामी जागा चांगले शिक्षण दिले. धन्यवाद, धन्यवाद मॅडम.
श्री महालक्ष्मी प्रसन्न मॅडम धन्यवाद. तुमचं नाव काय मला माहित नाही, कारण तुमच्या याच्यावरती श्री महालक्ष्मी येते. चला उत्तर सांगा की साहेबरावांनी त्यांच्या दोन्ही, लक्षात घ्या, दोन किंवा त्यापेक्षा जास्त एक वचन काय येते, एक वचन, एक वचन, हे येणारा शब्द पुढचा अनेक वचनीच असला पाहिजे. परत दिले म्हणतोय त्यांच्या, बरोबर, दोन्ही चांगले शिक्षण दिले, बरोबर. आता बघा इथं मुलास का होणार नाही, कारण हा एक वचन. मुलीस का होणार नाही, कारण इथं एक वचनी आहे, बरोबर. मुलांस का होईल, कारण अनेक वचन. मुलांना मुलांना होणार नाही, कारण इथं अनुस्वार नाहीये. म्हणून उत्तर क्रमांक तुमचं तीनच. दोन्ही म्हटलं अनेक वचनी यात एकच नाम आहे, अनेक वचनी उत्तरात दुसरं नामच नाही आहे, म्हणून इथं मुलांना मुलांना मुलांना. पण आज मी फक्त अनुस्वाराचे नियम घेतले, उद्या उरलेले सगळे नियम घेणार आहे, त्यामुळे आपलं लेक्चर शेअर करायला विसरू नका. तीनचं उत्तर बरोबर. Sonawane madam, Shambho, Yogesh sir, Sreeleela madam धन्यवाद. बरोबर, तुम्ही माझ्या विद्यार्थी राहिलेले आहेत, बरोबर, ठीक आहे, चालेल. बघा पुढे गेलो, एवढेच प्रश्न होते, अर्ध्या तासात फक्त अनुस्वार एक्सप्लेन केले तुम्हाला आदी अकॅडमीवरती, बरोबर, double A double A D I Aadi academy academy यावरती असे बरेचसे प्रश्न टाकलेले आहेत. टेस्ट तुम्हाला फ्रीमध्ये आहे, नोट्स नोट्सही आहे, बरोबर. शिवाय माझा नंबर तुमच्या सगळ्यांकडे आहे, कृपया जमल्यास आपले चॅनल शेअर करा किंवा आपल्या लोकांना ज्यांना गरज आहे लोकांना समजून द्या. मी म्हणत नाही बॅच घेतली पाहिजे, युट्यूबवर होते त्यावरूनही बऱ्याचशा गोष्टी क्लिअर होतात, बरोबर. तर गरजू लोकांपर्यंत पोहोचवा, एवढीच तुम्हाला विनंती, बरोबर. चला तर मग इथं थांबूयात. उद्या उरलेले सगळे शुद्ध लेखनाचे क्लिअर. योगेश सर धन्यवाद.